भुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर महिलेचा मृत्यू, वडार समाज आक्रमक, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. नेवासा तालुक्यातील साईसेवा रुग्णालयात शस्त्रक्रियेसाठी दाखल असलेल्या 32 वर्षीय महिलेला भुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर प्रकृती बिघडल्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी उपचारात हलगर्जीपणाचा आरोप करत दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. संपूर्ण वडार समाज या प्रकरणात आक्रमक झाला असून, गुन्हा दाखल न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. मृत महिलेचे नाव रेश्मा श्याम इरले, वय 32, राहणार नेवासा असून तिच्या गर्भपिशवीत गाठ आढळून आली होती. त्या उपचारासाठी एप्रिल 18 रोजी नेवासा फाटा येथील साईसेवा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले होते. डॉक्टर त्रिभुवन यांनी एप्रिल 21 रोजी शस्त्रक्रिया होईल असे सांगितले असतानाही भूलतज्ज्ञ डॉक्टर चावरे यांनी नियोजित वेळेपूर्वीच एप्रिल 20 रोजी सकाळी 10 वाजता भूल देऊन ऑपरेशन केले. भूल दिल्यानंतर रेश्मा यांची प्रकृती अचानक खालावली. संकटजनक स्थितीमुळे त्यांना नगर येथील सुरभी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तेथे उपचार सुरू असतानाच एप्रिल 20 रोजी त्यांचा मृत्यू झाला. तरी नातेवाईक व वडार समाजाने रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे. या घटनेनंतर वडार समाजाने नेवासा पोलीस स्टेशन व तहसील कार्यालयात निवेदन देत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. समाजाच्या प्रतिनिधींनी एप्रिल 21 रोजी डीवायएसपी संतोष खाडे यांची भेट घेतली. त्यांनी 3 दिवसांत योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र 23 एप्रिलपर्यंत कोणतीही कारवाई झाली नसल्याने वडार समाज आक्रमक झाला आहे. रेश्मा इरले यांच्या पतीकडून रुग्णालय प्रशासनाने जबरदस्तीने वैद्यकीय कागदपत्रांवर सह्या व अंगठा घेतल्याचा आरोपही करण्यात आला आहे. संबंधित व्यक्तीला लिहिता वाचता न येत असल्याचा गैरफायदा घेतल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. आमच्या बहिणींच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना शिक्षा मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. गरज पडल्यास मंत्रालयासमोरही आंदोलन करू, असा इशारा बिटू लष्करे, सुनील धोत्रे, माऊली तोडमल, काळू आळपे, अंबादास मस्के, कैलास धोत्रे, पप्पू डुकरे, मोहन इरले, कैलास इरले, सोनाजी इरले या सर्वांनी वडार व हिंदुत्ववादी समाजाच्या नेतृत्वाने दिला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी सकल वडार समाजाची मागणी असून याबाबतीत प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी संतोष खाडे व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव तसेच तहसीलदार संजय बिरासदार यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांनाही संपूर्ण माहिती देण्यात येऊन योग्य ती कारवाई सदरील डॉक्टरवर करण्यात येईल असे पोलीस प्रशासनाने व तहसीलदार यांनी सांगितलेलं आहे. तसेच सकल वडार समाजाच्या नागरिकांना संयम राखण्याचे आणि कायदा हातात न घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच सदरील निवेदन देता प्रसंगी मोठ्या संख्येने सकल वडार समाजाचे समाज बांधव उपस्थित होते.
सदरील घटना जी घडली आहे त्या बाबतीत काय जनतेला आवाहन करू? जनतेला आवाहन करू.
नाही, जनतेला आव्हान एकच आहे. सगळं जी घटना आहे, एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. नातेवाईक जे असतात, कुटुंब असतं, त्यांच्या भावना नक्कीच तीव्र असतात अशा वेळी. परंतु माझं एक आव्हान असेल कुटुंबाला आणि नातेवाईक आणि संपूर्ण जनतेला, ही एक प्रोसेस आहे. आमच्याकडं त्यांनी त्यांची तक्रार लेखी आणि तोंडी दोन्ही स्वरूपात दिलेली आहे. ही तक्रार दिल्यानंतर आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे ही तक्रार वर्ग करणार तिथे केल्यानंतर तिथे एक कमिटी बोर्ड असतं, मेडिकल बोर्ड, त्याच्यामध्ये जर संबंधित डॉक्टर जर दोषी असतील तर ते तसा चौकशी करून त्यांचा रिपोर्ट आपल्याला सादर करतील. ते स्वतः त्याच्यामध्ये फिर्यादी होऊन आपण तात्काळ गुन्हा दाखल करू. परंतु त्या समिती किंवा बोर्डाच्या मताला महत्व आहे, त्यालाच म्हणजे ऑथेंटिक त्याला महत्व आहे. त्यामुळं जोपर्यंत आपल्याला ते मत किंवा ती चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला सध्या त्याच्यावरती गुन्हा दाखल करता येणार नाही. त्यामुळं फक्त माझे कुटुंब नातेवाईकाला आव्हान आहे की कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न करू देता, कुठलंही आपल्याकडून बेकायदेशीर किंवा चुकीचं कृत्य न होऊ देता, कुठलाही अनुचित प्रकार घडता कामा नये. जर आपल्याला न्याय हवा असेल तर तो न्याय योग्य मार्गाने, कायदेशीर मार्गाने मिळेल. फक्त थोडंसं आपल्याला एक वाट पाहावी लागेल जोपर्यंत आपल्याला ते मेडिकल बोर्ड किंवा कमिटीचा आपल्याला अहवाल प्राप्त होत नाही. तर तीच एक सर्वांना माझं आव्हान असेल की शांतता पाळा. शेवटी एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, दुःख आहे, भावना तीव्र आहेत, परंतु त्या भावनांना आपण कायदेशीर मार्गाने वाट मोकळी करून देऊ.
एका आपल्या समाजाच्या वडार समाजाच्या बाईचा मृत्यू झाला, त्या संदर्भात इथं निवेदन देण्यासाठी आले आहेत. तरी नेवासा पोलीस स्टेशनचे साहेबांनी काय सांगितलं?
साहेबांनी सांगितलं तुम्ही कायदेशीर निवेदन द्या, निवेदन द्या आणि जे काय होईल ते आम्ही कारवाई कायदेशीर करू आम्ही. हा, आणि याच्या आधी आम्ही दखल घेतलेली आहे, ते बरोबर खाडे साहेब आणि जाधव साहेबांनी सांगितलं. हा.
किती दिवस झाले त्या बाईचा मृत्यू होऊन?
चौथा दिवस आहे आज.
आज चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे.
फिर्याद दाखल केली आहे का त्या संदर्भात?
नाही, फिर्याद दाखल नाही केली आहे, आम्ही NC दाखल करू आलो. साहेब नाही, कायदेशीर कारवाई आम्ही करतो जे असेल ते.
साई सेवामध्ये मृत्यू झालेला आहे, तर आम्हाला न्याय लागत आहे, त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आलतो. संतोष खाडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले का मी हे पूर्णपणे मार्गी लावल्याशिवाय हटणार नाही, तर आम्हाला न्याय लागत आहे आणि न्याय नाही भेटला तर आम्ही याच्यातून मोठं आंदोलन करू.
तरी काय सांगाल आपण?
मी रामराज्य ग्रुपच्या वतीनं एवढंच सांगेन की आम्ही रामराज्य ग्रुप पूर्ण आमच्या वडार समाज सोबत आहे. असे जर डॉक्टर ओव्हरडोस देऊन जर महिला मयत होत आहे आणि आत्ताच आम्ही ती मयत झालेली रविवारी मयत झाल्यानंतर सोमवारी आमचा वडार समाज पूर्ण संतोष खाडे DYSP यांच्याकडे प्रभारी चार्ज आहे नेवाशाचा 3 महिन्याकरता. तर यांनी सांगितल्यानंतरच आम्ही विधी केला, नाही तर आम्ही डॉक्टरवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय विधी करणार नव्हतो. पण संतोष खाडे साहेब यांच्यावर आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे का ते 3 महिन्यात काही का होईना आम्हाला या महिलेविषयी काही ना काही लागन. आणि तोपर्यंत आमचं असं म्हणणं आहे की जर आम्हाला इथं न्याय भेटला नाही, आम्ही आरोग्य मंत्री त्याच्या घरासमोर उपोषण करणार आहे. कारण साई सेवा हॉस्पिटलमधले त्रिभुवन डॉक्टर आणि भूलतज्ञ यांनी हा प्रकार घडवून आणला आणि घडवला. सोमवारी ऑपरेशन करणार होते, अचानक रविवारीच करायला ठरवलं आणि महिला आहे, तिचा पती अडाणी, त्याच्या गडबडीत सह्या घेतल्या, म्हणजे यांना कुठून तरी दाखवायचं बुवा आम्ही सह्या घेतल्याशिवाय कोणतं ऑपरेशन केलं नाही. पण त्या महिला आहे, तिचा नवरा हे त्याला लिहिता वाचता येत नाही, त्याच्या सह्या घेऊन हे प्रकार झालेला आहे सगळा. तर आता आम्ही पूर्ण वडार समाजासोबत आहे. आम्हाला जर न्याय भेटला नाही, आता आम्ही संतोष खाडे साहेबाच्या शब्दावर आज फक्त अर्ज दिलाय आणि काही दिवसामध्ये आम्ही आता ते कमिटीची वाट पाहणार नाही. डॉक्टरचीच कमिटी आहे ती, ती कमिटी काय दुसरी काही का डॉक्टर डॉक्टरला वाचीन. त्यांनी जर त्या डॉक्टरांना वाचवलं, गुन्हा दाखल नाही झाला तर हे पुढचं आंदोलन हे तीव्र राहील. मी एवढंच रामराज्य ग्रुपच्या वतीनं मी माझ्या मित्रांना, वडार समाजाला शब्द देतो.
दाखल होता. त्या डॉक्टरांनी जे रीतसर नियमानं डोसचा जे विषय आहे किंवा त्यांची डिग्री वगैरे असेल त्याचा शोध घेणं ठीक आहे.
आमच्या वडार समाजाच्या वतीने आमच्या इथे ते सुरेखा रेशमा इरले या महिलेला ऑपरेशनसाठी साई सेवा इथे नेलं. त्या डॉक्टरांनी सांगितलं की बाबा सोमवारी आपण ऑपरेशन करू, पण त्यांनी ऑपरेशन अचानकच रविवारी ठेवलं. बरं, ही आमची ज्या वडार समाज हे गरीब, अडाणी, असं शिक्षित आणि त्यांना काही कळलंच नाही बुवा रविवारी ऑपरेशन ठेवलं तर त्याला बुवा आता लवकर होईल ऑपरेशन म्हणून ते 10चा टायमिंग दिला. 10 वाजता त्यांनी असं ट्रीटमेंट केलं की त्यांनी जे भुलीचा इंजेक्शन दिलं वाटतं, त्याच्यानंतर ती महिला बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्यानंतर तिथं 3 ते 4च जण होते आणि डॉक्टरांनी स्वतः उचलून त्या महिलेला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. सदर तिथं पती होते, त्यांना बी कळवलं नाही. त्यांना अचानक कळवलं की बाबा आपल्याला बाहेर हलवा लागेल. मग ऑपरेशनला घेतलेली महिला जर बाहेर न्यायचं, मग त्यांनी तिथून ती सुरभी हॉस्पिटलला नेलं आणि सुरभी हॉस्पिटलला नेल्यानंतर त्यांनी सांगितलं बाबा मेडिकल आणा, अमुक आणा, सर्व त्यांनी सांगितलं 20,000 रुपये तिथं भरावं लागेल तुम्हाला. आणि तिथं ज्यावेळेस त्या महिलेचं मृत्यू घोषित केलं त्यांनी, काही हॉस्पिटल असे तुम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट करतात त्या ट्रीटमेंटचे तुम्ही मेलं तरी पैसे घेतात. मग यांचा फोन जाऊन त्यांनी सांगितलं बा पैसे नका घेऊ, पेशंट सोडून द्या. मग अशा पद्धतीने आम्ही इथं आपले पोलीस स्टेशनचे संतोष साहेब खाडे त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे, अर्ज दिला त्यांना. त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे की बा आमच्या गरीब वडार समाजाला न्याय मिळावा आणि त्या महिलेची 2 छोटीशी मुलं आहे, एक मला वाटतं 16 वर्षाचा मुलगा आहे, 12 वर्षाचा मुलगा आहे आणि छोटीशी मुलगी 10 वर्षाची. या 2 पिल्लांसाठी तरी आम्हाला न्याय मिळावा असं मी आमच्या वडार समाजाकडून आणि आरोग्यमंत्री असेल कोणी त्यांना आम्ही या माध्यमातून सांगतोय की जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढचं पाऊल तीव्र आंदोलनातून उचलणार.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.